नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता ना मुलांच्या शाळेच्या सुट्ट्याही संपत आल्यात आणि मुलं ना बऱ्यापैकी सुट्ट्याहून घरी पण आलेत. अशावेळी मुलं काय करतात की काहीतरी आदल्यामधल्या वेळी खायला मागतात. त्यावेळी आपल्याला काय द्यायचं हा प्रश्नही पडतो आणि आपल्यालाही कधीतरी काहीतरी वेगळं चटपटीत खावंसं वाटतं. मग एकदाच अशी आपण रेसिपी बनवून ही पंधरा ते वीस दिवस आरामात खाऊ शकतो, इतकी मस्त रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एका मोठ्या कढईमध्ये मी एका वाटीने इथं बघा मी दोन वाटी इतकं हे पाणी घालते. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा इतकी हळदपूड घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. आता आपल्याला चवीनुसार किंवा अंदाजे आपण इथं काश्मीरी लाल तिखट वापरलं, इथं मी दोन छोटे चमचे वापरले. त्यानंतर एक चमचा मी ओवा घेतला आणि तो हातावरती अशा पद्धतीने घसकटून घेते, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर ना खूप छान याच्यामध्ये येईल. एक मोठा चमचा भरून आपण पांढरे तीळ घालतोय. त्यानंतर चिमूटभर हिंग घालतोय. आता हे सगळे मसाले आपण ह्या पाण्यामध्ये चांगले असे मिक्स करून घेणार आहोत आणि पाण्याला आता आपण चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. ही रेसिपी ना शंभर टक्के अगदी परफेक्ट होणार आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आता हलकी पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. आता ज्या वाटीनं पाणी घेतलं त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा घेतलाय. आता हा जो रवा आहे ना तो कच्चा घ्यायचा आणि सुरुवातीला बघा अशा पद्धतीने मी थोडा थोडा करत रवा ह्या पाण्यामध्ये सगळा चांगला असा मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय रवा पाण्यामध्ये चांगला असा मिक्स झालेला आहे. आता सुरुवातीला आपण जेव्हा रवा घातला ना तेव्हा मी गॅस बारीक करून घेतला, जेणेकरून रव्याच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत. आता दोन मिनिटं हे रव्याचं मिश्रण आपण हे एकसारखं सगळीकडे चांगलं असं परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता बघा रव्यानं जे बऱ्यापैकी ह्यातलं पाणी जे आहे त्यातलं ओढून घेतलेलं आहे. आता गॅस थोडा मध्यम करायचा आणि आपण ज्या वाटीनं रवा किंवा पाणी घेतलं तर त्याच वाटीने इथं बघा मी दोन वाटे इतकं हे तांदळाचं पीठ घेतलं आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये घालतोय. आता आपण हे देखील तांदळाचं पीठ सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता गॅस अगदी बारीक ठेवायचा, म्हणजे हे अजिबात पीठ खाली चिकटत नाही. ही रेसिपी तुम्ही जर एकदा बनवून ठेवाल ना तर मी तुम्हाला खात्रीनं सांगते अगदी परफेक्ट ही रेसिपी बनते. हे पीठ मिक्स करून झालं की यामध्ये मी दोन चमचे इतकं बटर घातलं. आता जर बटर नसेल तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे तेल पण घालू शकता. आता हे सगळं बटर आता आपण ह्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता बघा गॅस बंद करून झाकण ठेवून मी दहा मिनटं वाफ काढून घेतली. दहा मिनटानंतर बघा आपली छान असं हे पीठ वाफ आलेली होती पिठाला. पुन्हा एकदा मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे पीठ बघा अगदी छान असं वाफलेलं आहे. तर आता हे संपूर्ण जे काही पीठ आहे ना ते आता आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान असं मऊसूत तयार झालं.
आता सुरुवातीला बघा फारच जर गरम असेल ना पीठ तर आपण दोन ते तीन मिनटं थांबून किंवा थोडंसं पीठ कोमट झाल्यानंतर देखील हे मिक्स करू शकतो. पीठ असं सगळं चांगलं कोमट झालं की आता बघा आपण अशा पद्धतीने हे सगळं चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. जे काही मसाले घातले होते किंवा जी काही पीठं घातली होती ती सगळी चांगली अशी एकजीव झाली पाहिजेत. आता बघा थोडं थोडंसं मळून झाल्यानंतर ह्यामध्ये मी अगदी थोडंसं पाण्याचा वापर करते आणि हे पीठ आहे ना थोडं घट्टसर असं मळून घ्यायचं. तर आज ना आपण रव्यापासून चकली बनवतोय. बऱ्याच जणांना चकली आवडते, पण भाजणीची चकली म्हणलं की इतर वेळेस करायलाही कंटाळा येतो आणि भाजणी चुकली की पूर्ण चकलीही बिघडते. त्यामुळे मी ही रव्याची शंभर टक्के परफेक्ट होणारी चकली दाखवणार आहे, जी आयत्या वेळी किंवा असा अशा ऑफ सीझनला आपल्याही चकली खावीशी वाटते बघा चहासोबत किंवा आदल्यामधल्या वेळेत. आता हा गोळा चांगला घट्टसर मळून घेतला. ह्यातला एक छोटा गोळा काढून मी अशा पद्धतीने त्याला पुन्हा सगळं हे चांगलं असं मळून घेतलं. आता हा गोळा तयार झाला. चकलीचा सोरा घेतला आणि सोऱ्याला आणि साच्याला आतमधून बघा मी तेल लावून घेतलं आणि हा गोळा अशा पद्धतीने आतमध्ये टाकून ह्याचं झाकण चांगलं पॅक करून घेतलं आणि मस्त आपण आता छान अशा चकल्या करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर अशा गोल गरगरीत चकल्या करू शकता किंवा मग चकलीचा स्टिक जसं की लांबड्या लांबड्या देखील चकल्या टाकून आपण हे तेलामध्ये फ्राय करू शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. तर मी बऱ्याच वेळांना पावसाळ्यामध्ये अशा चकल्या बनवते किंवा उन्हाळ्याच्या शेवटी ह्या चकल्या बनवते. माझा दादा जो आहे तो पुण्याला असतो, त्याला काहीतरी आदल्यामधल्या वेळी खायला लागतं. मग त्याला काहीतरी प्रत्येक वेळी वेगळं बनवून द्यायचं म्हणलं की काय, त्यालाही काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. मी नेहमी तिखट मिठाच्या पुऱ्या वगैरे करत असते, पण अशा चकल्या दिल्या ना तर खूप खुश होतो, कारण त्याला ह्या चकल्या खूप आवडतात. अगदी ना शेवटपर्यंत त्या कुरकुरीत राहतात, अजिबात त्या मऊ पडत नाहीत आणि शंभर टक्के परफेक्ट रेसिपी असल्यामुळे ना मीही आयत्या वेळी देखील बनवली ना तरी पण ती रेसिपी मस्त बनते. आणि पीठ घट्ट झाल्यामुळं काय होतं, याला छान असे काटे पण येतात आणि त्यामुळे ना ही रेसिपी खूप छान लागते. आपण ज्या ह्याच्यामध्ये बटर वापरलेलं आहे ना त्यामुळं काय होतं, चकली अधिक खमंग तर बनतेच आणि त्याचा स्वादही खूप छान येतो. तर सगळ्या चकल्या बघा मी अशा पद्धतीनं काढून घेतल्या. तुम्ही हवं तर ह्या चकल्या एखाद्या बटर पेपरवरती किंवा मग एखाद्या मोठ्या ताटावरती त्याला तेल लावून देखील ह्या चकल्या काढू शकता. तर अगदी मस्त सगळ्या चकल्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तर गॅसवरती एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण चकल्या सोडून घेतोय. लक्षात ठेवा, जेव्हा चकल्या आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा गॅस दोन ते तीन मिनटं मोठा करायचा आणि चकल्या सोडून द्यायच्या. एकावेळी दोन किंवा तीनच चकल्या आपण तेलामध्ये सोडायच्या. दोन मिनटं तशीच वाट पाहायची आणि त्यानंतर ही चकली आलटून पलटून आपण मस्त अशी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण ही तळून घेणार आहोत. मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीनं सांगू शकते, जेव्हा तुम्ही ही चकली बनवाल ना तेव्हा तुम्ही भाजणीची चकली पूर्णपणे विसरून जाल, इतकी मस्त चकली तयार होते. चकलीला छान रंग आल्यानंतर मी ह्या सगळ्या चकल्या तेलामधून काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा रंग आलेला आहे आणि अगदी छानपैकी अशा खमंग कुरकुरीत आणि अगदी काटेरी आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत.
अगदी मस्त कुरकुरीत ह्या चकल्या बनलेल्या आहेत. रंग तर अप्रतिम आलेला आहे आणि याची चव पण खूप भन्नाट लागते. अगदी झटकीपट बनणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी आजची ही चकलीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि जर तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर कशी झाले हे मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.